कष्ट आणि संयमाने सीए होता येतं, मल्लिकार्जुन चौडाज यांचं मार्गदर्शन. रावसाहेब अण्णा कित्तूरकर कॉलेजमध्ये सीए डे उत्साहात, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, भित्तीपत्रिकेचं अनावरण.
गडहिंग्लज येथील रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेजमध्ये सीए डे उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना सीए मल्लिकार्जुन चौडाज यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा देत सांगितले की कॉमर्स ही रोजगाराभिमुख शाखा असून योग्य ध्येय निश्चित करून कष्ट आणि संयम ठेवला तर यश निश्चित आहे. सीए होण्यासाठी हे दोन गुण अत्यंत आवश्यक आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव सीए गजेंद्र बंदी होते. त्यांनी विद्यार्थ्यांना यशस्वी होण्यासाठी योग्य दिशा, मार्ग व विचारांची जाणीव करून देत जीवनात ध्येय ठरवण्याचे महत्त्व पटवून दिले. यावेळी सीए सरस्वती माने आणि शिवानी माने यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानिमित्त तयार करण्यात आलेल्या भित्तीपत्रकाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्राचार्य श्रीधर तांबे, कला व वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक स्वाती क्षीरसागर, प्राध्यापक दिनेश चिकुर्डे, प्राध्यापक संतोष देसाई, प्राध्यापक पुंडलिक रक्ताडे, प्राध्यापक शिवाजी पाटील, प्राध्यापक वीणा कापसे, प्राध्यापक तृप्ती हंजी यांच्यासह शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक दिनेश चिकुर्डे यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक संतोष देसाई यांनी करून दिला. सूत्रसंचालन प्राध्यापिका अश्विनी पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापिका अनिता माळगी यांनी मानले. कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करत त्यांच्या भावी वाटचालीस नवी दिशा दिली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.